कधीकधी धोक्याचे सगळ्यात मोठे इशारे हे अगदी लहान आकड्यांमध्ये दडलेले असतात. आज आपण भारताच्या एका महत्त्वाच्या आरोग्य अहवालात डोकावून पाहणार आहोत आणि त्यात दडलेले हेच छुपे संकेत समजून घेणार आहोत, जे आपल्याला भविष्याबद्दल खूप काही सांगू शकतात. आणि हीच गोष्ट भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे ICMRचे शास्त्रज्ञ सांगतायत. त्यांचं म्हणणं आहे की अगदी किरकोळ वाटणारी वाढसुद्धा येणाऱ्या मोठ्या वादळाची पहिली खूण असू शकते. तर मग चला, याच इशाऱ्याचा माग काढूया. तर मग असा कुठला छोटासा संकेत आहे ज्यामुळे तज्ज्ञांची झोप उडाली आहे? चला, थेट त्या आकड्यावरच येऊया.
हा आकडा आहे 11.1%. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर 2025च्या पहिल्या 6 महिन्यात भारतात तपासणी केलेल्या साधारणपणे प्रत्येक 9 लोकांपैकी एकाच्या नमुन्यात कोणता ना कोणता व्हायरस सापडला. आता हा आकडा वरवर पाहता खूप मोठा वाटत नाही, बरोबर? पण खरी गोष्ट याच्या आत दडलेली आहे.
जसं मी म्हटलं, हा एकच आकडा पूर्ण चित्र दाखवत नाही. खरी गंमत तर तेव्हा कळते जेव्हा आपण पाहतो की हा आकडा वेळेनुसार कसा बदलला. चला तर मग या संकेतामागची आकडेवारी पाहूया. हे बघा, वर्षाच्या पहिल्या 3 महिन्यात म्हणजे जानेवारी ते मार्चमध्ये हा दर होता 10.7% आणि पुढच्याच 3 महिन्यात म्हणजे एप्रिल ते जूनमध्ये तो वाढून 11.5 टक्क्यांवर गेला. आता हे ऐकायला फार मोठी वाढ वाटत नाही, नाही का? पण तज्ज्ञ म्हणतात हीच ती धोक्याची घंटा आहे. पण का? कारण आपण इथे काही 100-500 सॅम्पल्सबद्दल बोलत नाही आहोत. हे निष्कर्ष तब्बल 4.5 लाख नमुन्यांच्या तपासणीवर आधारित आहेत. एवढ्या मोठ्या डेटासेटमुळे या आकड्यांना एक वजन प्राप्त होतं. म्हणजे हा काही योगायोग नाही, तर एक स्पष्ट कल आहे. ठीक आहे, मग प्रश्न पडतो की या वाढीला जबाबदार कोण? कोणते व्हायरस आहेत जे हे आकडे वाढवत आहेत? या अहवालात पाच मुख्य विलेन समोर आले आहेत. चला, एकेकाची ओळख करून घेऊया. या यादीत पहिला आहे इन्फ्लुएन्झा ए. आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा सर्दी, खोकला आणि श्वसनाच्या गंभीर आजारामागचा हा एक प्रमुख विषाणू आहे.
त्यानंतर येतो डेंग्यू. डासांमुळे पसरणारा हा व्हायरस तीव्र तापासाठी ओळखला जातो आणि काही वेळा तर तो जीवघेणासुद्धा ठरू शकतो.
तिसऱ्या क्रमांकावर आहे हेपॅटायटिस ए. हा व्हायरस दूषित अन्न आणि पाण्यातून पसरतो आणि तो कावळीच्या अनेक प्रकरणांमागे असतो.
मग आहे नोरोव्हायरस. पोटाच्या गंभीर आजारांमागे, विशेषतः जुलाब आणि उलट्यांच्या साथीमागे हाच मुख्य गुन्हेगार असतो.
आणि या यादीतला शेवटचा आहे हर्पीस सिम्प्लेक्स व्हायरस म्हणजे HSV. हा व्हायरस मेंदूच्या गंभीर सुजेशी म्हणजे ॲक्यूट एन्सेफलायटिस सिंड्रोमशी संबंधित आढळला आहे. ओके, तर हे पाच व्हायरस समोर आले, पण खरा प्रश्न हा आहे की हे सगळं आत्ताच का घडतंय? या वाढीमागे नेमकं काय आहे? चला, याचे धागेदोरे जोडून पाहूया.
यामागे अनेक गोष्टी एकत्र काम करत आहेत. एकतर ऋतूनुसार येणारी आजारपणाची लाट आहेच. सोबतच हवामानात होणारे बदल, पाऊसपाणी, लोकांचं शहरातून गावाकडे जाणं, या सगळ्याचा परिणाम होतोय. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता आपलं निदान करणारं नेटवर्क पूर्वीपेक्षा खूपच जास्त मजबूत झालंय.
याचा अर्थ काय, हे समजायला एक सोपं उदाहरण घेऊया. समजा 2014मध्ये आपल्याकडे फक्त 27 लॅब्स होत्या. आज 2025मध्ये ही संख्या वाढून 165 झाली आहे. याचा अर्थ असा नाही की व्हायरस अचानक वाढले आहेत, तर आता आपल्याकडे त्यांना शोधून काढण्याची क्षमता खूप पटींनी वाढली आहे. आपण आता अधिक चांगल्या प्रकारे आणि अधिक लवकर त्यांना ओळखू शकतो.
पण थांबा, कहाणी इथेच संपत नाही. यात एक मोठा ट्विस्ट आहे आणि तो म्हणजे असंसर्गजन्य रोग, म्हणजे NCDs. आता वाटेल की मधुमेह, ब्लड प्रेशर किंवा हृदयरोगांचा व्हायरसशी काय संबंध? पण थांबा, संबंध आहे आणि तो खूप खोल आहे. हे बघा, एक साधा व्हायरल इन्फेक्शन निरोगी माणसाला काही दिवसांसाठी आजारी पाडू शकतो. पण जर एखाद्या व्यक्तीला आधीपासूनच मधुमेह किंवा हृदयाचा त्रास असेल, तर हेच साधा इन्फेक्शन त्यांच्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतं. हा व्हायरस त्यांच्या जुन्या आजाराला आणखी बिघडवतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची शक्यता वाढवतो आणि एकूणच परिस्थिती खूप गंभीर बनवू शकतो. तर मग ह्या सगळ्यावर उपाय काय? चांगली गोष्ट ही आहे की हा अहवाल फक्त समस्याच नाही, तर त्यावरचे उपायसुद्धा सांगतो. आणि हे उपाय दुहेरी आहेत. एकीकडे यंत्रणेने काय करायला हवं आणि दुसरीकडे आपण स्वतः काय करू शकतो. पहिलं म्हणजे सरकारी आणि आरोग्य यंत्रणांच्या पातळीवर काय करता येईल? यात चार मुख्य गोष्टी आहेत. एक, आजारांच्या साथीवर अधिक बारकाईने नजर ठेवणं. दोन, डासांसारख्या रोग पसरवणाऱ्या कीटकांवर नियंत्रण मिळवणं. तीन, लसीकरण कार्यक्रमांना सर्वोच्च प्राधान्य देणं. आणि चार, जे खूप महत्त्वाचं आहे, संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांवर उपचार करणाऱ्या विभागांमध्ये ताळमेळ साधणं.
आता दुसरी बाजू म्हणजे आपण स्वतः काय करू शकतो? खरं तर आपल्या हातात खूप काही आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे स्वच्छता, अन्न, पाणी आणि हातांची. दुसरं, आवश्यक त्या लसी वेळेवर घेणं, विशेषतः ज्यांना इतर आजार आहेत त्यांनी. तिसरं, आपल्या घरात आणि आजूबाजूला डासांना वाढू न देणं. आणि चौथं, कोणतीही लक्षणं दिसल्यास अंगावर न काढता लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणं.
तर हा अहवाल फक्त काही आकडे नाहीयेत. हा एक वेकअप कॉल आहे, भविष्यासाठी एक इशारा आहे. तो आपल्याला सांगतोय की लहान सहान संकेतांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे खरा प्रश्न हा उरतो की आपण या पुढच्या संकेतासाठी तयार आहोत का? वेळीच पावलं उचलून तयारी करणार की मग एखादं मोठं संकट आल्यावर जागे होणार?